जिल्हा परिषदचे कर्तव्यदक्ष सीईओ वैभव वाघमारे यांची बदली करू नये यासाठी 3 ऑक्टोबरला दिवसभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठाण मांडून बसलेल्या Washim जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांना सायंकाळी दिलासा मिळाल्यानं त्यांनी आपलं आंदोलन तात्पुरतं स्थगित केलंय. मागील काही दिवसांपासून Washim जिल्हा परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांच्या बदलीच्या मागणीसाठी जिल्हा परिषदेच्या कर्मचारी संघटनांच्या वतीनं 1 ऑक्टोबरपासून काम बंद आंदोलन पुकारण्यात आलं होतं. कर्मचाऱ्यांच्या हेकेखोरपणे पुकारलेल्या आंदोलनाला जिल्ह्यातील सामान्य नागरिकांनी तीव्र आक्षेप घेत वाघमारे यांना पाठिंबा दर्शविला होता. यासाठी समाज माध्यमातून we support सीईओ वाघमारे असं कॅम्पेनिंग चालवलं गेलं. या माध्यमातून गावागावातील सामान्य गरीब शेतकरी, शेतमजूर आणि महिला वर्ग मोठ्या प्रमाणात सीईओ वाघमारे यांच्या बाजूने ठामपणे उभा राहिला. सीईओ वाघमारे यांच्या विरोधात कर्मचारी संघटनांचा विरोध आणि दुसरीकडे सीईओ यांना जिल्ह्यातील सामान्य नागरिकांचा वाढता पाठिंबा यामुळे संपूर्ण जिल्हा ढवळून निघाला होता. 3 ऑक्टोबरला कर्मचारी संघटनेच्या आंदोलनामध्ये शिक्षक आणि ग्रामसेवकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. याला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी we support सीईओ या ग्रुपच्या माध्यमातून संघटित झालेल्या तळागाळातील सामान्य लोकांनी एकत्र येऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक धरणं आंदोलन केलं. यामध्ये जिल्ह्यातील सामाजिक संघटनांनी, राजकीय पक्षांनी सहभाग घेऊन सीईओ वाघमारे यांचं समर्थन केलं. कर्मचारी संघटनेकडे संख्याबळ आणि आर्थिक बळ मोठं असूनही Washimच्या सामान्य जनतेनं त्यांना आंदोलन मागे घ्यायला भाग पाडलं. धरणं आंदोलनकर्त्यांना नागरिकांचे प्रतिनिधी म्हणून एका शिष्टमंडळानं MAHARASHTRA शासनाच्या ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले यांची भेट घेऊन निवेदन सादर केलं. सीईओ वैभव वाघमारे यांची बदली करण्यात येणार नाही असे आश्वासन शासनाच्या वतीनं देण्यात आल्यामुळे हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलंय.
आम्ही वी सपोर्टच्या माध्यमातून जो लढा उभार केलता धरणे आंदोलनाचा, तो आज आमचा सक्सेस झाला. आम्ही एकनाथ डवले साहेबांची यांची भेट घेतली रेस्ट हाऊसला जाऊन. त्यांनीही सांगितले की काळजी करू नका, बदली होणार नाही आणि त्यांनी ते आश्वासन आमचं पाळलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो व वी सपोर्टचा पाठिंबा इथून पुढे असाच राहावा. विविध
दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी we support group या माध्यमातून जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी विद्यमान वैभवजी वाघमारे यांच्या बाजूने जो आम्ही बदली न होण्याचा मार्ग स्वीकारला होता आणि त्या संदर्भात धरणे देखील आंदोलन केली होती. तर या संदर्भात आम्ही सर्व वी सपोर्टच्या ग्रुपच्या वतीने MAHARASHTRA शासनाचे प्रधान सचिव सन्माननीय एकनाथजी डवले साहेब यांच्याकडे निवेदन दिलं आणि त्यांनी सांगितलं बदली होणार नाही, तुम्ही.
आज आम्ही we support CO या सदराखाली सर्व मंडळी आम्ही इथे आलो. सीओ साहेब वाघमारे साहेब यांची बदली होऊ नये, एक चांगला कर्तव्यदक्ष अधिकारी, सर्व काम करणारा व्यवस्थितशीर, जो जिल्हा काही मागासला होता ते प्रगतीच्या पथावर नेऊन ठेवणारे असे कर्तव्यदक्ष अधिकारी आणि त्यांची बदली करण्याच्या मागे जी काही मंडळी लागली होती तर त्याला विरोध म्हणून आम्ही आलो आणि असं सांगितलं की बाबा यांची जर बदली झाली तर आम्ही सुद्धा रस्त्यावर येऊ. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सकाळी 11 वाजतापासून आतापर्यंत होतो. आत्ता आम्ही सर्व मंडळी निवेदन देण्याकरिता जवळ गेलो होतो. तिथं जे
तारखेच्या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन दिलं होतं. या निवेदनामध्ये एकच मागणी होती की कर्तव्यदक्ष अधिकारी वैभवजी वाघमारे शिवसाहेब यांची बदली होऊ नये. कारण का तर एक 25 वर्ष झाले या जिल्ह्याला कर्तव्यदक्ष अधिकारी लाभला, परंतु तो काही काळ टिकला आणि त्याच्यानंतर त्या काही इथल्या विकृत लोकांनी त्याचा बिमोड केला. परंतु अधिकारी येत असतो, जात असतो, जिल्ह्याचा जो अनुशेष असतो तो कायम तशाच तसा राहतो. हा अनुशेष जर पूर्ण करायचा असेल तर कर्तव्यदक्ष अधिकारी आपल्या जिल्ह्याला लाभणं महत्त्वाचं आहे. हा मुद्दा घेऊन आम्ही we support Washim जिल्ह्याच्या वतीनं सातत्यानं पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याच्या माध्यमातून आम्ही पुढे चालत गेलो.
प्रतिनिधी विनोद तायडे, NTV news Marathi, Washim.